सत्य सनातन धर्म या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांच्या चरणी वंदन करते. आपल्या जीवनामध्ये आपल्यापैकी बऱ्याच जणांना असे प्रश्न पडले असतील की नेमका मी कोणत्या देवतेचा नामजप करायला हवा? माझ्या संसारामध्ये, व्यवहारामध्ये आध्यात्मिक, शारीरिक, मानसिक अडचणी दूर होण्यासाठी नेमका असा कोणता नामजप मी करू? एवढेच नाही तर मला भगवान श्रीकृष्ण आवडतात, मग मी त्या देवाचा नामजप केला तर चालेल का? अशा कोणत्या देवतेचा नामजप केला तर माझ्या मनाला शांती मिळेल? एवढेच नाही तर अशा कोणत्या देवतेचा नामजप केला तर माझी आध्यात्मिक प्रगती होईल? अशा प्रकारचे बरेच प्रश्न आपल्यालाही कधी ना कधी पडले असतीलच. परंतु आपण या शंकांचं निरसन करून घ्यायला कुठे ना कुठे कमी पडतो. एखादं घर आपल्याला बांधायचं असेल तर आपण योग्य त्या सिव्हिल इंजिनियरला गाठतो आणि त्या संदर्भात चर्चा करतो. कायदेविषयक आपल्याला काही माहिती हवी असेल तर आपण एखाद्या वकिलाला गाठतो. एवढेच नाही तर आपल्या शारीरिक काही अडचणी असतील, शारीरिक आपल्याला वेदना होत असतील तर आपण योग्य त्या डॉक्टरांचा सल्ला घेतो. अशा प्रकारे आपल्या या अडचणी दूर करण्यासाठी आपण विविध तज्ज्ञांकडे जातो. परंतु अध्यात्मासारखा विषय आला तर आपल्याला अधिक कळतं असा भाग ठेवून आपण आपल्या मनाला येईल तशी साधना करायला सुरुवात करतो. म्हणजेच आपण काय करतो ना, तर सोमवारी एखाद्या महादेवाचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जातो आणि आपण नामजप करतो. तेवढ्या वेळापुरतं आपल्याला बरं वाटतं. मंगळवारी पुन्हा आपण कोणत्या तरी देवीच्या मंदिरामध्ये जातो, गुरुवारी दत्ताला जातो, शनिवारी हनुमंताच्या मंदिरामध्ये जातो आणि अशा प्रकारे आपला हा दिनक्रम वर्षानुवर्षे सुरू असतो. पण एक काळ गेल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की इतकी वर्षे मी हे सर्व करत आहे, पण तरी देखील माझ्या ज्या काही अडचणी आहेत त्या सुटत नाही आहेत.
माझ्या मनात
एवढंच नाही तर मनाला शांतीही मिळत नाही. मग अशा पद्धतीने एक एक प्रकारची निराशा आपल्याला येते आणि जे काही आपण करत असतो तर ते देखील करायचं बंद करतो.
राहून राहून
असे का होते याचा विचार करणं गरजेचं आहे. मग अशा वेळेला कोणता नामजप आपण करायला हवा? समजा आपल्याला हाताला मार लागला असेल आणि आपण एखादा मलम जर डोक्या डोक्याला लावले तर आपल्याला बरे वाटेल का? तर निश्चितच नाही. ज्याप्रमाणे जिथे दुखापत झाली असेल तिथेच आपण औषधोपचार किंवा जी काही मलमपट्टी आहे ती करायला हवी. तर अशाच पद्धतीने आपली आध्यात्मिक प्रगती होण्यासाठी आपल्या सर्वांना सर्वप्रथम आपल्या कुलदेवतेचा नामजप करणं गरजेचं आहे. तर कुलदेवीचं हे महत्त्व आपल्या जीवनामध्ये खूप आहे. ज्या देवीच्या नामजपाने आपल्या आध्यात्मिक प्रगतीला सुरुवात होते. कुलदेवी म्हणजेच या कुलदेवीच्या नामजपामुळे आपल्या मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत व्हायला मदत होते. आपल्या देहामध्ये सप्तचक्रे असतात. कुल म्हणजे मूलाधार चक्र, शक्ती किंवा कुंडलिनी. कुलदेवता म्हणजे ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजे खऱ्या अर्थाने आध्यात्मिक प्रगतीला सुरुवात होते, अशी आपली ही कुलदेवता. आपण आजारी पडलो तर आपण आपल्या नेहमीच्या डॉक्टरांकडे जातो, कारण त्या डॉक्टरांना आपली प्रकृती, आपले रोग म्हणजे थोडक्यात आपली हिस्ट्री त्यांना माहिती असते. एवढेच नाही, एखाद्या कार्यालयामध्ये आपले काम लवकर व्हावे यासाठी ते काम आपण ओळखीच्या व्यक्तीकडून करून घेतो. तर अशाच पद्धतीने सर्व देवी देवतांपैकी कुलदेवता ही आपल्या सगळ्यांसाठी सर्वात जवळची आहे. ती आपल्या हाकेला ओ देते आणि अशा प्रकारे कुलदेवीचा नामजप केल्यामुळे आपली आध्यात्मिक उन्नतीही होते. अशा प्रकारे आपण ज्या कुळामध्ये जन्माला आलेलो आहोत त्या कुळाची कुलदेवता हीच अधिष्ठात्री देवता आहे. या कुलदेवीचा नामजप केल्यामुळे अजून काय लाभ होतात तर हे आता आपण समजून घेऊया. ब्रह्मांडामध्ये असलेले सर्व देवी देवतांचे तत्व आकर्षित करण्याची क्षमता ही कुलदेवीचा नामजप केल्यामुळे तीस टक्क्यांपर्यंत वाढते. त्याचप्रमाणे आपण आपल्या कुलदेवीचा नामजप केल्यामुळे आपल्या आध्यात्मिक उन्नतीला सुरुवात होते. त्याचप्रमाणे आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. आपल्या साधनेला चांगल्या प्रकारे सुरुवात होते.
आपली कुलदेवता ही पृथ्वी तत्वाशी संबंधित आहे, त्यामुळे आपल्याला अनुभूतीही लवकर येतात आणि या अनुभूतींमुळे आपली श्रद्धा दृढ व्हायला मदत होते. एवढेच नाही, शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सोबत असणारे आपले प्रारब्ध, हे प्रारब्ध, या प्रारब्धाची तीव्रता कमी करण्याचे सामर्थ्य आपल्याला कुलदेवीच्या नामजपातूनच मिळते. कुलदेवीच्या नामजपामुळे आध्यात्मिक आणि व्यवहारिक प्रगती साधणारे आणि आपल्या सर्वांचे परिचयाचे उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांनीही युद्धकलेबरोबर आपल्या कुलदेवतेची म्हणजेच भवानी देवीचीही उपासना केली. तिला प्रसन्न करून त्यांनी तिचा आशीर्वाद घेऊन आपल्या हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. अशा प्रकारे आपण सर्वांनीही आजपासूनच आपापल्या कुलदेवतेचा नामजप करूया. सनातन संस्था निर्मित नामजप का आणि कोणता करावा या लघुग्रंथामध्ये याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. एवढेच नाही तर नामजप किती वेळ करावा, नामजप परिणामकारक होण्यासाठी अन्य कोणते उपाय करायला हवे हे देखील या लघुग्रंथामध्ये दिलेले आहे. आजच आपली मागणी देऊया. आजपासूनच आपण सर्वजण आपापल्या कुलदेवतेच्या नामजपाला सुरुवात करूया आणि आध्यात्मिक प्रगतीही लवकरात लवकर करून घेऊया.